mumbai ला जायचं. सत्तावीस ऑगस्टला आपण सकाळी दहा वाजता अंतरवालीतून निघतोय. mumbai ला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागेल असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाचे खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. आजची आपली अत्यंत महत्वाची बैठक आहे. या बीड जिल्ह्याच्या नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तो शब्द आता कायम ठेवा. लेकरा बाळाचं आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये. आणि मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा होता काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकर आहेत आणि आम्ही तुमच्या त्या भानगडीत नका पडू. ते देवेंद्र फडणवीसचं ऐकून, कारण सत्ता बदलणार आहे कधी ना कधीतरी. त्यावेळेस आम्ही नाव ध्यानात ठेवू. कारण मला इतक्या वेळ तुमच्यावर बोलायचं नव्हतं, पण ते जिवारी याच्यासाठी लागलं. साध्या गाण्याचा विषय नाही झालं, ते कधी केस करायचे बुवा, त्याच्या आईला बघून घेतला असतं, मग वकील लावले असते. आणि DJ बंद करा तो याकडे बघूनच घेईन, ही भाषा चांगली नाही. मला ह्या विषयावर बोलायचंच नव्हतं, कारण मला समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये काय दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकर येत, आरडत येत, ओरडत येत, थोडासा आनंद व्यक्त करते. डीजे वाजू नका. नाही वाजायचं काय केला पण त्यांनी त्याला पखा चालू त्याचा ढमाडंग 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 झालं. आणि डीजे थोडं पोट चालतंय आमचं, बंद बंद. पण पुढचा का ध्यानात ठेवा. विनाकारण कशाला लोकांना डोचिता? चाललंय ना शांततेत आमचं. आम्ही आमच्या लेकराबाळाला आरक्षण मागतो. डीवायएसपी साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्याही लेकराला लागत जागेवर सस्पेंड होता तुम्ही, जागेवर रिटायर. रिटायर म्हणायचंय मला, सस्पेंड आलं रिटायर ते नाही का, जिथं लागला तिथंच म्हातारपण होतं तिथंच राहतो, बढतीच मिळत नाही. आणि तुम्हाला बढती मिळावं म्हणून पठ्ठा लढतोय हो. आणि समजा दुसऱ्याचा असला.